मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच 21 फेब्रुवारीच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, नंदिनी जोराने ओरडत असते तर तेव्हा जीवाला नंदिनीचा आवाज ऐकू येतो आणि जीवा त्या आवाजाच्या दिशेने धावत जातो आणि समोर बघतो तर दीपक नंदिनीला एका झाडाला बांधत असतो. तर तेव्हा जीवा रागाने पुढे जाऊन दीपकला मारणारच असतो, तेव्हा चक्क दीपकच जीवाला मारतो आणि त्याला खाली पाडतो. तर तेव्हा जीवा दीपकचा पाय पकडतो आणि त्याला ढकलून देतो आणि उठून उभा राहून दीपकला चांगला चोप देतो. तर नंदिनी जीवा असं जोराने ओरडतच असते आणि त्यानंतर जीवा दीपकला जोराची फाईट मारतो आणि तेव्हा दीपकचं डोकं एका दगडाला जाऊन आपटतं आणि त्यानंतर जीवा नंदिनीला सोडवायसाठी जातो. तर तेव्हा चक्क मागून येऊन दीपक एका लाकडाने जीवाच्या डोकाला जोराने मारतो आणि त्याला खूप मोठी दुखापत होते. तर तेव्हा दीपक, माझं लग्न मोडणार का तू, नंदिनी माझी आहे आणि फक्त माझीच आहे असं म्हणून त्याला ढकलून देतो. तर तेव्हा जीवा बेशुद्ध होतो आणि नंदिनी जीवा असं जोराने ओरडूच लागते. तर इकडे मित्रांनो, पार्थ धनंजयजवळ येतो आणि दबक्या आवाजामध्ये त्याच्यासोबत बोलू लागतो. एकंदरीत परिस्थिती बघता मी आणि काव्या लग्नाला तयार झालेलो आहे, पण इथून पुढचं आयुष्य एकत्र घालवण्या अगोदर मला एकदा काव्यासोबत बोलायचं होतं अशी परवानगी मागतो. तर तेव्हा धनंजय तुम्ही बोलू शकता असं पार्थला सांगतो आणि ते दोघे तिथून निघून बाहेर जातात. तर इकडे दीपक नंदिनीला आपल्या लग्नाची गाठ बांधल्यानंतरच तुझ्या हाताची गाठ सुटेल असं म्हणतो. तर तेव्हा नंदिनी दीपकला, तू म्हणत आहेस तुझं माझ्यावरती प्रेम आहे, पण प्रेम असं नसतं, प्लीज मला जाऊ देत असं म्हणत असते. तर दीपक, मी तुला सोडेन, लगेचच सोडेन, पण मंगळसूत्र घातल्यानंतर असं म्हणून बाजूला जातो आणि सँडीला फोन लावून, तू कुठं आहेस, नवरा नवरी तयार आहेत, तू लवकर ये हार आणि मंगळसूत्र घेऊन, कारण मुहूर्ताची वेळ वाया जायला नको ना असं बोलत असतो. तर तेव्हा नंदिनी, ही जबरदस्ती आहे दीपक, प्लीज मला सोड, लग्न असं होत नसतं असं म्हणून जीवाला जोराने हाक मारून त्याला शुद्धीवरती आणायचा प्रयत्न करू लागते. तर इकडे काव्या बसलेली असते आणि तेव्हा पार्थ तिच्यासमोर येऊन तिच्याजवळ खाली बसतो आणि या लोकांनी तुम्हाला सुद्धा फोर्स केला आहे ना असं म्हणतो. तर तेव्हा काव्या पार्थसमोर चक्क हातच जोडते आणि मला माफ करा, माझी ताई लग्नामधून निघून गेली आहे, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना खूप त्रास झाला असं म्हणून रडू लागते. तर पार्थ, प्लीज तुम्ही सॉरी म्हणू नका, रडूसुद्धा नका असं बोलत असतो. तर इकडे मित्रांनो, सँडी मंगळसूत्र आणि हार घेऊन येतो. तेव्हा दीपक एक हार स्वतःच्या गळ्यात घालतो आणि दुसरा हार नंदिनीच्या गळ्यात घालतो. तर तेव्हा नंदिनी रडत असते आणि प्लीज असं करू नकोस दीपक असं बोलत असते. त्यानंतर दीपक मंगळसूत्र हातामध्ये घेतो. तेव्हा नंदिनी, नाही दीपक प्लीज सोड मला असं म्हणून घाबरून जाते आणि जीवाला जोराने हाक मारू लागते. तर इकडे पार्थ मला तुमच्यासोबत काहीतरी बोलायचं आहे, मी बोलू का असं काव्याला विचारतो. आणि विचित्र परिस्थितीमध्ये अडकलेलो आहे आपण दोघेसुद्धा, या काळात आपल्याला हे असं बळजबरी लग्न करावं लागत आहे. माझं जाऊ द्यात, मला तुमच्या बाबतीत जास्त वाईट वाटत आहे. नंदिनीसोबत माझं लग्न होणार होतं, लग्नाची का होईना माझी तयारी होती, पण तुमची लग्न करायची तयारी आहे ना, हे लग्न मान्य आहे ना तुम्हाला? तुमच्या मनामध्ये जे काही असेल ना ते प्लीज मला सांगा. तुमच्या आयुष्यात दुसरं कोणी आहे का असा प्रश्न करतो. तर तेव्हा काव्या धक्क्याने पार्थकडे बघू लागते आणि तिला जीवासोबत घालवलेले क्षण एका मागोमाग एक आठवू लागतात. आणि ज्यावेळी जीवाने तिला विचारलेलं असतं की आपलं एकमेकांच्यावरती प्रेम असताना सुद्धा आपलं लग्न नाही झालं तर तेव्हा काव्याने सांगितलेलं असतं की मी लग्न करेन तर तुझ्याशीच, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय असं बोललेलं असतं. तो क्षणसुद्धा तिला आठवतो. तर इकडे नंदिनी जीवा जीवा असं जोराने ओरडतच असते आणि दीपक तिच्याकडे बघून हसत असतो. तर मित्रांनो, दीपक नंदिनीला मंगळसूत्र घालणार इतक्या जीवा शुद्धीवरती येतो आणि चक्क जाऊन दीपकचा हात धरतो आणि तेव्हा नंदिनीला सुद्धा धक्काच बसतो. तर तेव्हा सँडी पुढे येऊन जीवाला मारणारच असतो, इतक्या जीवा सँडीला हाताने जोराने मारतो आणि नंतर दीपकला सुद्धा एक ठोसा मारतो. त्यानंतर सँडी पुढे येऊन जीवाला मारू लागतो आणि त्यानंतर जीवा सँडीचा सुद्धा हात पकडतो आणि दीपकचा सुद्धा हात पकडून त्या दोघांना जोराने मारू लागतो आणि दीपकला तर जोराचा चोप देतो आणि त्याला बेशुद्धच करतो. त्यानंतर लगेच जाऊन नंदिनीला सोडवतो. तर तेव्हा नंदिनी रडू लागते आणि आपल्या गळ्यामधला हार काढून फेकून देते. तर तेव्हा जीवा तू ओके आहेस ना असं तिला विचारतो. तर नंदिनी हो मी ओके आहे, आपण लगेच निघूयात असं म्हणते आणि ते दोघे कारमध्ये बसून लगेच गावाच्या दिशेने जाऊ लागतात. तर तेव्हा नंदिनी जीवाला त्याचा मोबाईल मागते आणि माझा मोबाईल कुठे सापडत नाही, घरी कळवलं असतं, घरी सगळे वाट बघत असतील ना असं बोलते. तर जीवा गडबडीत मी सुद्धा माझा फोन घरीच विसरलो आहे असं सांगतो आणि तू काळजी नको करूस, आपण पोचूच लवकर असं म्हणतो. तर तेव्हा नंदिनी तुला माहिती नाही जीवा, त्या दीपकने किती घाणेरडा प्रकार केलेला आहे, त्याने एक फेक व्हिडिओ तयार केलेला आहे, त्यामध्ये मी असं बोलत आहे की मी माझ्या मर्जीने लग्न सोडून चाललेले आहे आणि माझं दुसऱ्या मुलावरती प्रेम आहे, मी त्याच्याबरोबरच लग्न करणार आहे असं सांगते. तर ते ऐकल्यानंतर जीवाला मात्र धक्काच बसतो. तर नंदिनी मी तो व्हिडिओ बघितल्यापासून मला काहीसुद्धा सुचत नाही, माहिती नाही सगळ्यांनी व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांची काय अवस्था झाली असेल, उगीच त्यांनी गैरसमज करून घ्यायला नको असं म्हणते. तर जीवा तू काळजी नको करूस, असं काहीसुद्धा होणार नाही, आपण लवकरच पोचूयात घरी असं सांगून जोराने कार चालवू लागतो. तर तेव्हा नंदिनी मनातल्या मनामध्ये देवा सगळं काही ठीक होऊ देत, मी तिथे नाही म्हटल्यानंतर सगळेजण अत्यंत घाबरलेले असतील, आई बाबा काव्या यांची काय अवस्था झाली असेल मी विचारसुद्धा करू शकत नाही आणि पार्थ त्यांचीसुद्धा काय अवस्था झाली असेल असा विचार करू लागते. तर इकडे काव्यासुद्धा मनातल्या मनामध्ये पार्थ समजूतदार आहेत, जीवाचे मोठे भाऊ आहेत, ते समजून घेतील आमचं नातं. आई बाबा कोणालासुद्धा नाही सांगू शकले मी, पण पार्थ यांना तर सांगू शकते ना मी जीवाबद्दल, असं म्हणून त्याला सांगायला जातच असते. इतक्यात पार्थ बोलू लागतो आणि गावी येऊन लग्न करण्याचा माझा निर्णय सगळ्यात मोठा चुकीचा निर्णय ठरलेला आहे. ही लोकं समजतच नाहीत. चालीरीती परंपरा या नावाच्या खाली आपल्या स्वप्नांचा चक्काचूर करत आहेत. खरं तर मी मारायला आणि मरायला सुद्धा तयार झालेलो होतो, पण तेव्हा जे काही झालेलं असतं ते सर्व काव्याला सांगू लागतो. आणि त्या क्षणी माझ्या आईच्या डोक्यावरती काचेचा ग्लास फुटला, त्या क्षणी या मुलाने माघार घेतली आणि तुमच्या मामाच्या मुलीसोबत जे लग्न ठरलेलं आहे ना ते लग्न मोडण्यासाठी धमकी दिलेली आहे यशवंतरावांनी. तुमचे मामा माझ्यासमोर हात जोडून उभे होते, बकुळा मामी रडत होत्या. माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे माझे बाबा जेव्हा त्यांनी माझ्या पाया पडून त्यांची शेवटची इच्छा सांगितली, हे लग्न कर, तेव्हा मात्र मी पुरता हरलो. ही अशी काहीशी परिस्थिती तुमच्यावरती सुद्धा आलीच असेल ना असं विचारतो. तर तेव्हा काव्याला ज्यावेळेस यशवंतराव बोललेले असतात, इथून गोळी खा आणि चार खांद्यावरून जा, नाहीतर लग्न करून मानाने जा, आता तूच ठरव असं बोललेलं असतं, तो क्षण आठवतो. आणि त्यानंतर गावकरी काळं फासायसाठी पुढं आलेले असतात, तो क्षणसुद्धा आठवतो. आणि त्यानंतर उघड्या डोळ्यांनी बघितलेलं स्वप्न असतं की धनंजयने स्वतःला गोळी मारून घेतलेली आहे, तो क्षणसुद्धा आठवतो. आणि काव्या एकदमच बाबा असं जोराने ओरडते. तर तेव्हा पार्थ काय झालं, तुम्हाला हे लग्न मान्य नाही का असं विचारतो. तर तेव्हा काव्या एकदमच आपण हे लग्न करूयात पार्थ असं बोलून जाते. माझी खूप घुसमट होत आहे इथं, आपण हे लग्न करूयात आणि इथून निघून जाऊयात असं म्हणते. तर तेव्हा पार्थ चक्क आपला हात तिच्याकडे न बघता तिच्या पुढे करतो. तर तेव्हा काव्याला तो हात बघितल्यानंतर जीवा आठवतो आणि काव्यासुद्धा जड मनाने आपला हात पार्थच्या हातामध्ये देते. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत गुरुजी वधूवरांनी एकमेकांना हार घालायचे आहेत असं सांगतात. तर तेव्हा काव्या पार्थला हार घालते. इतक्यात बाहेर नंदिनी आणि जीवा येतात. तर आतमध्ये या दोघांची सप्तपदी पूर्ण होते आणि आतमध्ये येत असताना नंदिनीला ठेच लागून नंदिनी खाली कोसळते आणि तेव्हा जीवा तिला उठवतो आणि आतमध्ये घेऊन येतो. आणि जेव्हा पार्थ काव्याला मंगळसूत्र घालणारच असतो तेव्हा ते दोघेसुद्धा तिथे समोर येतात आणि ते बघितल्यानंतर त्या दोघांच्या पायाखालची जमीनच सरकते. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.